साताऱ्यातील कन्या शाळेत पंधरा वर्षीय मुलीचा खेळताना मृत्यू. उपचाराअभावी विद्यार्थिनीला जीव गमवावा लागला. शाळा प्रशासनाकडून प्रकरण दडपण्याचा प्रयत्न. सातारा शहरामध्ये काल एक धक्कादायक घटना घडली असून सातारा शहरातील कन्या शाळेमध्ये दहावीमध्ये शिकत असलेल्या मुलीचा खेळताना पडून दुर्दैवी मृत्यू झाला आहे. याबाबत शाहूपुरी पोलीस स्टेशनकडून मिळालेल्या माहितीनुसार कन्या शाळा यादोगोपाळ पेठ सातारा या ठिकाणी दहावीमध्ये शिकत असलेली अक्षदा देशमुख वय वर्ष पंधरा राहणार यादोगोपाळ पेठ समर्थ मंदिर ही मुलगी शाळेमध्ये कबड्डी खेळताना पडल्यामुळं डोक्याला मार लागल्यानं सायंकाळी सव्वा पाचच्या दरम्यान बेशुद्ध पडली होती. शाळेतील शिक्षकांनी तिला जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल केलं असता वैद्यकीय अधिकारी डॉक्टर मानसी पाटील यांनी तिला मयत घोषित केलं. या अनुषंगानं शाहूपुरी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल झाली असून पोलीस ठाण्यात मृत्यूची नोंद झाली आहे. या मुलीचे पोस्टमार्टम केल्यानंतर डोक्याला जोराचा मार लागल्यानं मृत्यू झाल्याचं डॉक्टरांचं मत आहे. अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक बाबर करत आहेत. मात्र या प्रकरणातली दुसरी बाजू अशी आहे की कन्या शाळेमध्ये त्या मुलीचा खेळताना पडून मृत्यू झाला, मात्र उपचाराअभावी तिला जीव गमवावा लागला असं काही विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे. विद्यार्थिनी खेळताना जेव्हा पडली तेव्हा तात्काळ तिला रुग्णालयात दाखल करणं गरजेचं असताना शाळेतील शिक्षकांच्या दुर्लक्षामुळं विद्यार्थिनी काही काळ शाळेच्या आवारातच बसून राहिली. यावेळी तिची प्रकृती गंभीर झाली. दरम्यान तिचा जागीच मृत्यू झाला. तिला उशिरा हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. तिच्या मृत्यूला शालेय प्रशासन जबाबदार असल्याचीही पालकांसह विद्यार्थ्यांमध्ये जोरदार चर्चा सुरू आहे.